आपण बघत असतो प्रत्येक विकासामागे असते प्रेरणा आणि स्वप्न त्यातूनच होत असते नवनिर्मिती अशीच नवनिर्मितीची कल्पना करते वेदिका वेदिकाला शिकायचे खूप खूप मोठं व्हायचे आणि गाठायचंय उन्नतीचं नव शिखर पण हवंय एक केंद्रीय महाविद्यालय जे करील तिचं स्वप्न साकार जिथे असेल तिच्या पंखांना उभारी देऊन उडण्याचं स्वप्न जिथं असतील अशी सर्व साधनं जी पोहोचवतील तिच्या स्वप्नांना साता समुद्रापार परंतु तिची शक्तीनिशी वास्तवात मात्र तिच्या घरची साधी स्वप्नही पूर्ण होत नाहीत साध्या गरजाही अजून तशाच कोरड्या या गरजा असतील मग घोटभर पाण्यासाठी पण त्या तहानेतूनही काहीतरी चांगलं निर्माण होणार आणि बहरणार हे पाणीदार स्वप्न त्यांच्या उन्नतीसाठी मराठवाड्यासह धाराशिव जिल्ह्यात उद्भवत असलेल्या पाणी टंचाईवर मात करण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी गोदावरी कृष्णा खोऱ्यातील पाणी पाईपलाईनने पोहोचवण्यासाठी मंजुरी दिली होती याच वॉटर ग्रीड प्रकल्पाला केंद्र शासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न केले जाणार पुढील भविष्याला वेग देणारे दोन हात आजही अविरत त्यांना दोन वेळच्या भाकरीसाठी उद्याच्या पहाटेसाठी आणि आता एकच आशा नव्या उमेदीची नवी पहाट आता कधीतरी उजाडणार आणि मिळणार रोजगार त्यांच्या हक्काचा आणि त्यांच्या परिवर्तनाचा सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील अतिरिक्त पाणी आणण्यासाठी प्रयत्नशील कौशल्य विकास विद्यापीठाची स्थापना करणार कृष्णा खोऱ्याचे हक्काचे पाणी आणणार धाराशिव तुळजापूर रेल्वे मार्ग लवकर पूर्ण करणार सोलापूर उमरगा गुलबर्गा रेल्वे मार्ग तसेच लातूर गुलबर्गा रेल्वे मार्ग आणि सोलापूर बुराणपूर रेल्वे मार्गासाठी विशेष प्रयत्न केले जाणार मतदारसंघात दोन हजार मेगावॅट सोलर प्रकल्प उभारणी टेंभी तालुका औसा इथे अथवा तत्सम प्रकल्प उभारणी शक्तीपीठ मार्गालगत मल्टी मॉडल पार्क विकसित करणार आणि तुळजापूरला वैश्विक दर्जाचे धार्मिक स्थळ म्हणून विकसित करणार माझ मत विकासाला माझं मत अर्चना ताईंना माननीय डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचा वारसा लाभलेल्या या जिल्ह्याला नारी शक्तीचा महिमा पुन्हा जागवण्यासाठी पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आपलं अमूल्य मत आपल्या महायुतीच्या उमेदवार सौ अर्चनाताई पाटील यांनाच निवडणूक चिन्ह घड्याळ घड्याळ आता वेळ आपलीच